अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आत्ताची एनर्जी आपण चेक करणार आहे ती या आठवड्यामध्ये कर्क राशीसाठी काय असणार आहे किंवा या आठवड्यामध्ये कर्क राशीसाठी काय घडतंय हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी. कर्क राशीसाठी बघा, एखादं ड्रीम असेल, स्वप्न असेल तुमचं कुठेतरी अपुरं आहे असं वाटत असेल तर तुमचं तुम्हाला वाटतंय किंवा या आठवड्यामध्ये तुमची एनर्जी तशी असताना दिसत आहे की एखादं स्वप्न आहे, ड्रीम आहे, तुमचं कंप्लीट होत नाही, आशा आहे, इच्छा आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत की हे गोष्ट न मिळण्याचं कारण काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. एखादं ड्रीम आहे, स्वप्न आहे आणि ते मिळत नाही हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे की हे कशामुळे आणि का. आयुष्य पूर्ण स्टॉप झालंय तुमचं त्या गोष्टीसाठी, त्या स्वप्नासाठी, त्या व्यक्तीसाठी. पण कुठेतरी नाराज आहे तुम्ही, तुमचं आयुष्य थांबलंय कुठेतरी त्या व्यक्तीसाठी असू दे किंवा ते स्वप्न एक आहे, ड्रीम आहे, त्या व्यक्तीसाठी तुमचं आयुष्य थांबलंय, पूर्ण सगळं संपलेलं आहे, आयुष्याला एक ग्रहण लागलेलं आहे, आयुष्यात सगळं आहे पण ती स्वप्न जे आहे ते कुठेतरी भंग झालंय तुमचं. ते स्वप्न भंग झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे कप आहेत, भरलेले कप आहेत ते सुद्धा तुम्हाला नको आहे. एक प्रेम, जिव्हाळा, नाती, संबंध सगळे आहेत पण ते नको आहे. तुम्हाला तेच पाहिजे जे आयुष्यातून निघून गेले, त्याच्यासाठी तुमचं आयुष्य शून्य झालेलं आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा हसं नाहीसं झालेलं आहे. तर ते इथं दिसतं आहे की तुमच्या आयुष्यात एक ग्रहण लागलंय, तुम्हाला एका निगेटिव्ह गोष्टीने घेरलंय किंवा त्या व्यक्ती आयुष्यात तुमच्या नसण्याने सगळं थांबलंय, सगळं संपलंय. पैसा, धनसंपत्ती सगळं असून सुद्धा तुम्हाला असं वाटतंय की मला काही नको आहे, मला माझा व्यक्ती किंवा माझं जे स्वप्न आहे ते कंप्लीट व्हावं आणि माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी परत एकदा व्हाव्यात. हां, जास्त आहे ती एनर्जी. एक पैशा रिलेटेड आहे आणि दुसरं एखादी व्यक्ती आहे. ह्या दोन व्यक्ती, एखादा प्राणी असू शकतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यातून तुमचा गेलेला असावा सोडून तुम्हाला ते सुद्धा एनर्जी तशी दिसते आहे की तुमच्या आयुष्यातून ती व्यक्ती नाहीशी झाली आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजून काय आहे तुमच्या डेस्टिनीमध्ये किंवा या आठवड्याचा वर्चस्व? येस, ड्रीम आहे तुमचं, एक ड्रीम होतं, एक राणी होती, एक राजकुमार होता तुमच्या आयुष्यामध्ये जो खूप तुम्हाला हसं किंवा आयुष्यात एक तेज, एक चांगलं वर्चस्व, एक चांगलं चेहऱ्यावरती तुम्हाला त्या व्यक्तीला बघितल्यानंतर सुद्धा हसू येत होतं, पण ते आता कुठेतरी संपलंय, थांबलंय. सगळ्या गोष्टी वेगळ्या घडायला लागल्यात. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना तुम्हाला असं वाटतंय की कधी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होतील किंवा माझ्या आयुष्यात परत त्या गोष्टी येतील का? हे पण प्रश्न असतो तुम्हाला किंवा आहे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एंजल्स तुम्हाला काय सांगताना दिसत आहेत? या आठवड्याची एनर्जी जर आपण चेक करायची तर आठवड्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन, मनामधल्या काही गोष्टी तुम्हाला बदलण्याची गरज आहे. तुम्हाला डोक्यामध्ये विचार तुमचा जो आहे तो सगळ्या गोष्टी कुठेतरी बदलणं, चेंज करणं, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी एक चांगल्या मोडवर आणण्याची गरज आहे, जेणेकरून आयुष्यात एक सक्सेस घडेल, चांगल्या गोष्टी घडतील, जेणेकरून तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी ज्या ट्रान्सफर म्हणजे मनातले सगळं शुद्धीकरण करण्याची सुद्धा गरज आहे. एक चांगली एनर्जी देणं गरजेचं आहे. एक चांगल्या गोष्टींमध्ये तुम्हाला वेअर करणं गरजेचं आहे, थांबणं गरजेचं आहे. जर वाटत असेल तर तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, म्युझिक ऐकायचं आहे, एखादं डान्समध्ये वेळ थोडा घालवायचा आहे, जेणेकरून तुमची मनस्थिती चांगली राहील, मनस्थिती बदलेल, तुमच्या आयुष्यात चांगली ग्रोथ होईल किंवा माइंडमध्ये जे निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या कुठेतरी बदलतील. ही डेट जी आहे ती अमावस्या आणि पौर्णिमा हा काळ दर्शवते आणि ह्या काळामधली एनर्जी तुम्हाला काय सांगते आहे किंवा अमावस्या एनर्जी आहे ती तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ. जीवनात जो प्रवास आहे तुमचा, जो भोगायला लागलाय तुम्ही, मग तो सुखी असू दे दुःखी असू दे, त्याचा अनुभव घ्या. ते चांगलं वाईट ओळखायला शिका. जे चाललंय ते कशामुळे आहे, का आहे, काय घडतंय, कशामुळे घडतंय, हे सगळ्याचा अभ्यास थोडा करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की हो, हे माझ्या आयुष्यात घडतंय किंवा चांगलं आहे की वाईट आहे, किंवा हे माझ्यासाठी खरंच चांगल्या गोष्टी होतील किंवा घडतील, भविष्यात जाऊन मला याचा फायदा आहे, हे सुद्धा तुम्हाला तितकंच जाणून घेणं गरजेचं आहे. गणपती बाप्पांची एनर्जी काय असणार आहे तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. बालिशपणा जो आहे कुठेतरी तो थांबवायचा आहे. मॅच्युरिटी स्वतःमध्ये येणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात खरंच काय चाललंय किंवा काय गोष्टी घडतायत याचा तुम्हाला बारकाव्यानं विचार करायचा आहे आणि त्याच्यावरती कार्य सुद्धा करायचं आहे. बालिशपणा म्हणून किंवा त्या गोष्टी सहज घडतात म्हणून त्या विसरायच्या नाहीयेत, सोडून द्यायच्या नाहीयेत. समृद्धी सोडून द्यायच्या नाहीयेत, जेणेकरून त्यावरती निगेटिव्ह गोष्टी घडतील किंवा सिरियस विचार तुम्ही त्या गोष्टीवरती करायला पाहिजे. मॅच्युरिटी स्वतःमध्ये येणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला अनुभवताना जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करणार तेव्हा कुठं आयुष्याला एक समृद्धी मिळेल, चांगल्या गोष्टीचा सहवास मिळेल.
ही जी डेक आहे ती श्रीकृष्णांची आहे आणि या डेकमधून तुम्हाला कोणत्या देवतेचा मेसेज आहे, कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे हे आपण बघणार आहोत. दोन कार्ड आलेले आहेत. गणपती बाप्पांचा संदेश आहे आणि ब्रह्मांडाचा ब्रह्मा विष्णू जे आहेत, ब्रह्मदेव त्यांचा संदेश आहे आपल्यासाठी. गणपती बाप्पांचा संदेश आहे आपल्यासाठी की नियंत्रण, इच्छाशक्ती, स्वभावावरती नियंत्रण असणं सुद्धा गरजेचं आहे. अति बालिशपणा असणं गरजेचं नाहीये. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावरती चांगला आहे, पण इथं सुद्धा गणपती बाप्पांच्या डेकमधून ते सांगण्यात आलेलं आहे की बालिशपणा नाही पाहिजे किंवा स्वभाव कुठेतरी चंचलता आहे मनाची, ती थांबली पाहिजे आणि आयुष्यात सकारात्मक चांगल्या गोष्टी तुमच्या घडताना दिसत्या, घडल्या पाहिजेतच नक्कीच. तर उदारता, उपचार, प्रेरणा, मानसिकता चांगली असणं गरजेचं आहे. स्वभाव तुमचा चांगला असणं गरजेचं आहे. दान करण्याची भूमिका तुमच्यामध्ये असली पाहिजे किंवा दानशूरपणा कुठेतरी तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. लव्ह रिलेशनच्या थ्रू किंवा लव्ह रिलेशनमध्ये तुमचं काय आहे किंवा लव्ह रिलेशनच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी कसा असणार आहे. ओके, टाइम फॉर रेस्ट म्हणजे थोडंसं रिलॅक्स सुद्धा होऊ शकता या आठवड्यामध्ये किंवा तुम्हाला थोडंसं वेळ रिलॅक्स मूड घेऊन या आठवड्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. बघा, थोडासा चेंज करा आयुष्यामध्ये किंवा लव्ह रिलेशनमध्ये. या आठवड्यामध्ये रिलेशनशिपमध्ये तुमचा बदल होईल किंवा चांगल्या गोष्टी घडतील, जेणेकरून तुमच्या आयुष्यात किंवा या आठवड्यामध्ये एक टाइम चांगला पिरियड बघून किंवा चांगली वेळ बघून नात्याला पुढे, रिलेशनशिप पुढे जाईल किंवा त्याची ग्रोथ व्यवस्थित होईल. तर हे तुम्हाला टिप फॉलो करायचे आहे लव्ह रिलेशनसाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कोणतं टायमिंग जे आहे ते हे सगळं चेंज व्हायला तुम्हाला थोडी मदत करेल. श्री स्वामी समर्थ. बघा, बालिशपणा स्वभावामध्ये मगाशीच मी सांगितलं कुठेतरी कमी असणं गरजेचं आहे. आणि दुसरं असं आहे की क्लिअरिटी, सगळं जेव्हा क्लिअर घडेल तुमच्या आयुष्यात, तुम्हाला क्लिअर दिसेल किंवा तुम्ही क्लिअर वागाल तेव्हा आयुष्याचा बदल नक्की घडेल आणि आयुष्य एक चांगल्या वळणावरती येईल, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. तर भगवद्गीता जे आहे त्या डेकमधून तुम्हाला काय संदेश आहे? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.
शुद्ध भक्ती असणं गरजेचं आहे. शुद्ध भक्ती असेल तर शुद्ध मन शुद्ध होईल, शुद्ध विचार होतील, शुद्ध एनर्जी होईल. सगळ्या गोष्टी जर असेल तर देवावरची भक्ती असेल, माणसांवरती भक्ती असेल किंवा एखाद्या मुख्य जनावरावरची जर सेवा, स्वतःची एनर्जी जर शुद्ध असेल तर भक्ती सुद्धा शुद्ध होते, सगळ्या गोष्टी शुद्ध व्हायला मदत होतात. तर ही आहे तुमची एनर्जी. तर आपण डेक एनर्जी याच्यावरती सुद्धा बघूयात. कवड्यांवरती एनर्जी तुमची काय असणार आहे या आठवड्याची. श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावाने चांगलं, जाण्याच्या नावाने चांगलं. उद्या श्री स्वामी समर्थ. अडथळा खूप आहे आयुष्यामध्ये, तरी सुद्धा तुम्ही स्वतःला सावरलेला आहे किंवा चांगल्या मार्गावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहात. पण मला मगापासून इंट्युशन्स तीच येते आहे आणि आता सुद्धा तीच आहे. शनीची साडेसाती कुठेतरी अजून सुद्धा तुम्हाला त्रास देताना दिसते आहे. त्या शनीच्या साडेसाती तुमच्या मागं जे आहे ती कुठेतरी थांबवा किंवा त्याची पूजा करा, त्या देवतेची पूजा करा, जेणेकरून तुम्हाला जो त्रास होत असेल तर तो कुठेतरी कमी व्हावा आणि त्यांच्याकडून या सगळ्यात चांगल्या एनर्जीज तुमच्या आयुष्यात याव्यात आणि आयुष्याला एक चांगला मार्ग मिळावा. आयुष्यात थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा आहे, ती पण अजून उघडकीस आलेली नाहीये, पण तुम्हाला वाटतंय की हे सगळं झाकून जाईल, पण तसं काही करू नका. आयुष्यात जर चांगला मार्ग असेल, चांगल्या गोष्टी घडत असेल तर निगेटिव्ह गोष्टी सगळ्या टाळून घ्या. निगेटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यातून निघून जाऊ देत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आजची रीडिंग तुमच्यासाठी हीच आहे कर्क राशीसाठी. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये. अजून काही एनर्जीज तुमच्यासाठी येत असतील किंवा घडणार असेल तर नक्कीच ही एनर्जी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या पुढे अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरु.